नमस्कार मित्रांनो, भारताचे पंतप्रधान कोण होणार, नरेंद्र मोदी का राहुल गांधी, याच्याकडे संपूर्ण भारताचे लक्ष लागून राहिलेले आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत नरेंद्र मोदी यांची संपत्ती व राहुल गांधी यांची संपत्ती, कोणाकडे जास्त संपत्ती आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. आपण दोघांचीही माहिती सोबत जाणून घेऊयात. तर चला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण त्यांची वैयक्तिक माहिती जाणून घेऊयात. तर नरेंद्र मोदी यांचं पूर्ण नाव नरेंद्र दामोदरदास मोदी असे आहे. त्यांची जन्मतारीख ही सतरा सप्टेंबर एकोणीसशे पन्नास अशी असून त्यांचा पत्ता हा सोमेश्वर अहमदाबाद असा आहे. तसेच राहुल गांधी यांचं पूर्ण नाव राहुल राजीव गांधी असे आहे. त्यांची जन्मतारीख ही एकोणीस जून एकोणीसशे सत्तर अशी असून त्यांचा पत्ता हा जनपथ न्यू दिल्ली असा आहे. नरेंद्र मोदी यांचे इन्कम हे सॅलरी ऑफ Pmo व इंटरेस्ट असा आहे व त्यांच्यावरती आतापर्यंत एकही गुन्हा दाखल नाही. तसेच राहुल गांधी यांचे इन्कम हे rental income, M P salary, royalty interest, bonds, mutual fund असे असून त्यांच्यावरती आतापर्यंत चार गुन्हे दाखल आहेत. नरेंद्र मोदी यांचे शिक्षण हे master of arts Gujarat university अहमदाबादमधून एकोणीसशे त्र्याऐंशी साली पूर्ण झालं. तसेच राहुल गांधी यांचे शिक्षण हे एम फिल झाले असून त्यांनी ट्रिनिटी कॉलेज इंग्लंड येथून एकोणीसशे पंच्याण्णव साली शिक्षण पूर्ण केलं. आता आपण त्यांची संपत्ती पाहूयात. दोन हजार बावीस तेवीसमध्ये नरेंद्र मोदी यांनी तेवीस लाख छप्पन्न हजार रुपये अधिकचे इन्कम टॅक्स भरले व राहुल गांधी यांनी एक कोटी दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपये अधिकचे इन्कम टॅक्स भरले. आता आपण त्यांची जंगम मालमत्ता पाहूयात. ज्यावेळेस दोघांनी अर्ज दाखल केला त्यावेळेस नरेंद्र मोदी यांच्याकडे बावन्न हजार तर राहुल गांधी यांच्याकडे पंचावन्न हजार रुपये अधिकची रक्कम होती. तसेच नरेंद्र मोदी यांच्या बँक खात्यात दोन कोटी शहाऐंशी लाख चाळीस हजार रुपये अधिकची रक्कम होती व राहुल गांधी यांच्याकडे सव्वीस लाख पंचवीस हजार रुपयाची रक्कम होती. तसेच नरेंद्र मोदी यांच्याकडे कोणतेही शेअर्स नाही, परंतु राहुल गांधी यांच्याकडे आठ कोटी बत्तीस लाख पाच हजार रुपये अधिकचे शेअर्स आहे. त्याचबरोबर नरेंद्र मोदी यांच्याकडे नऊ लाख बारा हजार रुपये अधिकची बचत आहे व राहुल गांधी यांच्याकडे एकसष्ट लाख बावन्न हजार रुपये अधिकची बचत आहे. तसेच नरेंद्र मोदी यांच्याकडे दोन लाख सदुसष्ट हजार रुपये अधिकची ज्वेलरी आहे व राहुल गांधी यांच्याकडे चार लाख वीस हजार आठशे रुपये अधिकची ज्वेलरी आहे. दोघांच्या प्रतिज्ञापत्रामध्ये वाहनांची नोंद नाही. आता आपण त्यांची स्थावर मालमत्ता पाहूयात. नरेंद्र मोदी यांच्याकडे शेतजमीन नाही, परंतु राहुल गांधी यांच्याकडे दोन कोटी दहा लाख तेरा हजार रुपये अधिकची शेतजमीन आहे. तसेच दोघांकडे बिगर शेतजमीन नाही. तसेच नरेंद्र मोदी यांच्याकडे व्यावसायिक इमारती नाही, परंतु राहुल गांधी यांच्याकडे नऊ कोटी चार लाख एकोणनव्वद हजार रुपये अधिकची व्यावसायिक इमारती आहेत. अर्जामध्ये दोघांच्या निवासी इमारतींची नोंद नाही. तसेच नरेंद्र मोदी यांच्यावरती कोणतेही कर्ज नाही, परंतु राहुल गांधी यांच्यावरती एकोणपन्नास लाख एकोणऐंशी हजार रुपये अधिकचे कर्ज आहे. आता आपण दोघांची संपत्ती किती आहे हे पाहणार आहोत. नरेंद्र मोदी यांची एकूण संपत्ती ही दोन कोटी अठ्ठ्याण्णव लाख एकाहत्तर हजार रुपये अधिकची आहे. तसेच राहुल गांधी यांची एकूण संपत्ती ही वीस कोटी सत्तेचाळीस लाख एकोणसाठ हजार रुपये अधिकची आहे. तर नरेंद्र मोदी यांची संपत्ती व राहुल गांधी यांची संपत्ती ही तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी bol kartik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. धन्यवाद.